नमस्कार शेतकरी बांधवांनो, अग्रिम पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीक विमा इथं मंजूर झालेले आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होईल, तर त्यामध्ये कोणत्या गावांचा समावेश आहे, तर शेतकऱ्यांच्या नावानुसार व गावानुसार यादी कशा प्रकारे पाहायचं आहे जे की अग्रिम पीक विम्याबद्दल आहे. तर तुम्ही तिथून 2018, 19, 20, 21, 22, 23, 24 चा जो काही पीक विमा आहे ते तुम्हाला मिळाला की नाही, जर मिळालेला असेल तर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये, जर जमा झालेला नसेल तर तो कोणत्या कारणामुळे जमा झालेला नाही, या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जे की अग्रिम पीक विम्याची रक्कम आता या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेली आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली होती तर असे शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर त्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती तर असे शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत जे की अग्रिम पीक विम्याबद्दल आहे. तर त्यामध्ये आता या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पहिला जो जिल्हा आहे त्यामध्ये यवतमाळ जिल्हा आहे. तर यवतमाळ जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्ती तक्रारी आल्या होत्या. त्याचप्रमाणे या जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विम्याची रक्कम आहे ते अग्रिम पीक विम्याची रक्कम आता मंजूर झालेली आहे. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही तालुके आहेत तर त्या तालुक्यामध्ये जे काही गावांचे काही गावं त्यामध्ये अपात्र ठरलेले आहेत. तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही भरपाईची रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहेत. तर त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे ते वाशिम जिल्हा आहे. तर वाशिम जिल्ह्यांमध्ये जे काही कमीत कमी जे काही फक्त 1000 तक्रारी इथं आलेल्या होत्या जे की अग्रिम पीक विम्याबद्दल होत्या. त्यानंतर वर्धा जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, सोलापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, सांगली आहे, रत्नागिरी आहे, त्यानंतर रायगड आहे, पुणे आहे, परभणी आहे, पालघर आहे, नंदुरबार आहे. तर भरपूर जिल्हे यापासून काही जे काही भरपूर शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेल्या नव्हत्या. तर भरपूर शेतकऱ्यांनी आता जे काही रब्बीचा पीक विमा जर भरलेला असेल तुम्ही 2024चा, तर असे सर्व शेतकरी बांधवांनी आता तक्रार नोंदवायची आहे. तक्रार नोंदवली आहे अति आवश्यक झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर त्यानंतर अहमदनगर जिल्हा आहे, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, भंडारा. तर भंडारा जिल्ह्यांमधून भरपूर तक्रारी इथं आलेल्या आहेत. नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जर तुम्हाला अग्रिम पीक विम्याची रक्कम अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर तुम्ही आता 14447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या विम्याची तक्रार नोंदवू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही पीक विमा भरलेल्याच्या पावतीचा जो काही रिसिप्ट नंबर तुम्हाला मागेल, त्यानंतर तुमचे जे काही बेसिक डिटेल्स आहे ते तुम्हाला इथं मागेल. OTP वगैरे काही मागणार नाही, तर OTP कोणाला द्यायचा नाही. तर तुम्ही तुमची जे काही बेसिक माहिती देऊन तुम्ही तुमचा सर्वे नंबर वगैरे तुम्हाला विचारण्यात येईल. त्यानंतर तुमचे जे काही ऑनलाईन तक्रार आहे ते रजिस्ट्रेट करण्यात येईल. तर ज्या शेतकऱ्यांना क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनद्वारे तक्रार नोंदवता येत नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ते तक्रार ऑफलाईन नोंदवायची आहे.
जे की तुम्ही कॉल करून सुद्धा तुम्ही तुमची हेल्पलाईन नंबरला कॉल करून सुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला पीक विम्याचा अधिक एकही रुपया मिळालेला नाही. तर तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करायचं आहे की तुमच्या खात्यामध्ये टोटल क्लेम पेड किती झालेला आहे. तर भरपूर शेतकरी यामध्ये चेक करत नाही, फक्त बँक अकाउंटमध्ये जाऊन चेक करतात की आम्हाला पैसे मिळालेले नाही, आम्हाला पैसे मिळालेले नाही. तर तुम्ही इथून चेक करून घ्या की तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ते रिजेक्ट तर झालेली नाही. तर भरपूर शेतकऱ्यांनी जे काही तक्रारी केल्या होत्या तर भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी तर रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर त्यांनी 72 तासाच्या नंतर तक्रारी केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या जे काही तक्रारी आहेत ते भरपूर जिल्ह्यांमधील तर 3 लाखोंनी अधिक तक्रारी तर रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत, ज्या त्यामध्ये खरीप पीक विम्याचा समावेश आहे आणि रब्बी पीक विम्याचा सुद्धा समावेश आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या जे काही तक्रारी केलेल्या आहे तिथं रिजेक्ट झालेलं आहे का. जर रिजेक्ट जर झालेला असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे. तर भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी तर रिजेक्ट करण्यात आलेला आहे. यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तक्रारी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, तक्रार कशा प्रकारे करायची आहे, नवीन नियम व अटी काय आलेल्या आहेत. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा आता भरलेला आहे, तर ज्या शेतकऱ्यांना 2023चा रब्बीचा आणि खरीपचा पीक विमा जर जमा झालेला नसेल तर आता 2022चा सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, जे की हेक्टरी 30,000 रुपये मिळालेला आहे, जे की पैसे भरून पीक विमा मागच्या वेळेस भरलेला होता, जे की 2022 मध्ये आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्हाला ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स करणे आवश्यक झालेले आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही जर तक्रार नोंदवलेली नसेल तर तक्रार नोंदवून घ्या. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर Future Information Tech YouTube चॅनलला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.